आपण उभा आहोत महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी. विसाव्या शतकातील महान संत संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज दादा चाकरवाडीकर यांच्या पंचवीसाव्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी आजपासून अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय कथाकार श्री परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेला देखील आजपासून या ठिकाणी प्रारंभ होणार आहे. आज दिनांक आठ जून रोजीपासून ते चौदा जून पर्यंत ही महापुराण कथा या ठिकाणी सुरू राहणार आहे. त्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यामधून आणि देशातील विविध राज्यामधून भाविक भक्त या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी कार्यक्रमाची जयंती तयारी प्रशासनाच्या वतीनं आणि चाकरवाडी देवस्थानच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी पॅन्डॉल देखील लावण्यात आलेले आहेत. वॉटरप्रूफ पॅन्डॉल या ठिकाणी लावलेले आहेत. पाऊस जरी आला तरी देखील या ठिकाणी गैरसोय भाविक भक्तांची होणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी जेवायला महाप्रसादाला येणाऱ्या लोकांची सोय करण्यात आलेली आहे. महाप्रसादाची सोय करण्यात आलेली आहे, जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो जवळपास पाच लाख स्क्वेअर फुटावरती या ठिकाणी वॉटरप्रूफ चार ते पाच पॅन्डल उभे करण्यात आलेले आहेत. काही पॅन्डॉल भाविक भक्तांना आराम करण्यासाठी आहेत, तर काही जेवणासाठी आहेत. आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी कथा सुरू होणार आहे, अखंड हरिनाम सप्ताह सुरू होणार आहे, तो देखील मोठ्या प्रमाणामध्ये पॅन्डॉल आहे. जवळपास पाच ते सहा लाख भाविकांची व्यवस्था जेवणाची असेल, राहण्याची असेल, त्याचबरोबर कथा ऐकण्यासाठी येणाऱ्या भाविकांची असेल या ठिकाणी देवस्थानच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तीनशेच्या जवळपास या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी येणाऱ्या गाड्याच्या पार्किंग सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. जेवणाच्या व्यवस्थेसाठी मोठा या ठिकाणी सभा मंडप आहे. त्या मंडपामध्ये भोजनाची व्यवस्था करण्यात येणार आहे, स्वयंपाकाची व्यवस्था करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर एकीकडे पाहायला गेलं तर पॅन्डॉलमध्ये जेवणाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यासाठी भाविकांनी या ठिकाणी या कथेचं श्रवण करण्यासाठी, ऐकण्यासाठी महाराष्ट्रातून यावं असं आवाहन देवस्थानच्या वतीनं करण्यात आलेले आहे. जयंत तयारी या ठिकाणी करण्यात येणार आहे. खरं तर भाग्य आहे बीड जिल्ह्याचं, चाकरवाडीचं. या ठिकाणी सर्व स्तरातून जे काही या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे, भाग्य आहे प्रदीपजी मिश्रा या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्याचं मोठं भाग्य आहे असं मानलं जातं. त्यांचे पाऊल आपल्या बीड जिल्ह्याच्या मातीवरती येत आहे. त्यामुळं या ठिकाणच्या भाविकांचं मोठं नशीब असल्याचं देखील या ठिकाणी बोललं जात आहे. बघू शकतो आपण सर्व तो तयारी या ठिकाणी आपण पाहतोय. सगळीकडे तयारी सुरू आहे. जोमाने पाण्याची असेल, खाण्याची असेल, राहण्याची असेल, सगळी सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे.